कायला वैताग आलाय रे, घरात पण कोण नाही. त्याला माझ्या घरी आलाय, गाडी पण आहे, बहुतेक हा घरी आलेला आहे. त्याला कॉल करूया काय? हा चालेल, करूया कॉल. हा बघतो कॉल करून. अरे माझ्या त्याला माझ्यावरून फोन लागत नाही, तुझ्यावरून बघ लागतो का?
थांब बघतो. अरे हा फोन उचलत नाही आधी, हाय ना घरात हा?
अरे गाडी आहे म्हणजे नक्की झालाय घरी.
काय नाही, ह्यांचा कशाला कॉल आलेला? हॅलो, काय रे? हा होय, हा हा आलो आलो. अरे बरं नाही रे म्हणून घरी आहे. काय रे?
त्या आईला आला माझा वाघ. हातात कुठे एवढे दिवस?
अरे वाघ कुठला, वाघ आजारी आहे. वाघा बरं नाही होता कुठं म्हणजे कंपनी वैताग आला.
होय काय?
काय म्हणताय?
काय म्हणतो या यायचा कंटाळा आलाय हो घरात.
चल जरा चौकीत जाऊया, टाइमपास करूया काहीतरी. जो कंटाळा आला घरात बसून.
हा टाइमपास करूया. विराज कुठं आहे माझा?
विराज रत्नागिरीला गेलाय.
मग चला आपण तिघ तर तिघ तिघ जाऊ.
रत्नागिरीचा बिबट्या.
चल जाऊया.
चला चला.
चौकीत जाऊन करायचं काय?
अरे काय करायचं म्हणजे बघा पोरं बघ काय आयतेच भेटले.
अरे अरे यांचीच मजा घेऊया आता.
जरा यांची मजा घेऊया काय? हा छे.
काय रे चेंडूला?
शाळा करूया. ए अरे हाय ना, हा मार खायल्याचा.
काय रे? हा खरं वाटतं तुला?
मग अरे अरे ह्याच्यात ताकद किती आहे?
अरे नाही, पण ह्याची ह्याच्यात पण लय दाख, ह्याच्यात पण लय आहे.
अरे हा जॉन सीना, अरे हा जॉन
बंड दाखव रे, बंड दाखव याला, बघूया.
चला ये बघूया तुमचा एकदम एकामेकाचा.
सीना. चला हा जरा बघूया बघूया.
बंड्या बघूया, बघूया रे, बघूया बघूया बघूया.
माणसं साधी भोळी.
छे, छे.
हॅलो, घरात गेला तो रडून गप्पनी.
जर जर चेंडूला लावला ना
मग अजून एक आलाय, त्याला मारशील काय?
मग काय?
बघूया चल.
बघूया चल.
अरे सोन्या कुतव कुतव, अरे कुतव चल लवकर.
बंड्या कुतव ना, कुतव रे, मार मार.
अरे ए, अरे थांबा ए, त्याला भांडता कशाला? त्याला हे दोघं म्हणजे छत्रपती काय हे भांडणच लावणार. घरात चिंटू.
त्यांच्या काळजात भरली शहा.